नमस्कार. गडकरी गप्प का बरं आहेत? काहीच का बोलत नाहीत? गडकरीची या सगळ्याला मूकसंमती आहे का? गडकरी उत्तर देत नाहीत याचा अर्थ भाजपमध्ये त्यांच्यावरती अन्याय होतो आहे या विषयाची संमती गडकरी देत आहेत का? गडकरींना बोलावं का वाटत नाहीये? उत्तरं का देत नाहीयेत? असे अनेक प्रश्न लोक अनालायझरच्या अन्य चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये येऊन विचारतात. विचारणारे बहुतेक भाजपचं समर्थन करणारे आहेत किंवा गडकरींच्या वरती अन्याय झाला आहे हे अधोरेखित करणारी विरोधी पक्षाची भाजपच्या सुद्धा मंडळी आहेत. मलाही हा प्रश्न पडला होता, गडकरी गप्प का बरं आहेत? आणि याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा आणि गडकरींच्या गप्प बसण्याचा अर्थ लावण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. काय आहे, आम्ही एक गोष्ट, एक वाक्य नेहमी ऐकत आलेलो आहोत आणि ते वाक्य म्हणजे रस्त्यावरच्या प्रत्येक भुंकणाऱ्या कुत्र्याला हकलत बसलो तर आपला प्रवास खूप उशिराने पूर्ण होतो किंवा रस्त्यामध्ये व्यवधान खूप येतं, हे लक्षात ठेवा. तुमची गाडी निघाली आणि गाडीच्या मागे कुत्रं भुंकत आलं तर तुम्ही गाडी थांबवून कुत्र्याला काठीनं मारून हाकलून निघून जाता की गाडीचा वेग वाढवून कुत्रं आपल्या मागे येणार नाही याची व्यवस्था बघता? तुम्ही रस्त्याने जात असताना, मोटरसायकलवरून जात असताना कुत्रं मागं लागलं तर कुत्र्याला टाळून निघून जाता की थांबून कुत्र्याला मारून निघून जाता? अशा प्रत्येक कुत्र्याला मारायचं ठरलं तर तुमचा प्रवास होणार नाही हे लक्षात ठेवा. कारण रस्त्यामध्ये तुमचा मार्ग अडवणारी आणि तुमच्या वेगावर जळणारी, कारण माणसाला प्रगती आणि कुत्र्याला गती सहन होत नसते. हे साधं गणित आहे. माणसाला प्रगती आणि कुत्र्याला गती, जरा उलट म्हणतोय मी, कुत्र्याला गती आणि माणसाला प्रगती सहन होत नसते असं आहे. कुत्रं वेगवान काही दिसलं की भुंकत भुंकत मागं जातं आणि दुसरा प्रगती करायला लागला की माणूस त्याच्यावर भुंकत असतो, त्याच्या रस्त्यात अडचणी आणण्याचा प्रयत्न करत असतो. मला वाटतं गडकरींच्या चार पाच दशकाच्या राजकारणानंतर आत्ता गडकरींना हे सूत्र समजलं असेल की माणसांना प्रगती आणि कुत्र्याला गती सहन होत नसते, म्हणून या सगळ्यांवर बोलण्यापेक्षा आपलं काम केलेलं बरं असं गडकरींना वाटत असेल. जो माणूस दर दिवशी दहा ते अकरा किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग बांधतो, त्याच्यातले चोवीस तासापैकीचा काही तासाचा वेळ या अशा लोकांना उत्तरं देत बसून आपल्याच कार्यक्षमतेला कमी करण्यापेक्षा आहे तो वेळ अधिकाधिक कामात द्यावा आणि आपलं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम चालू ठेवावं, यासाठी गडकरी गप्प आहे. महाराष्ट्रातल्या जागा का गडकरींचं नाव आलं नाही याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी देऊन टाकलंय. ते म्हणाले की महाराष्ट्रामध्ये जागा वाटप होण्याचं बाकी आहे, ऐंशी टक्के जागा वाटप झालंय, वीस टक्क्यावर घोडं अडलंय आणि जेव्हा जागा वाटप फायनल होईल तेव्हा आम्ही गडकरींची उमेदवारी घोषित करू. ते Nagpur मधून भाजपचे उमेदवार असतील.
भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं की गडकरी Nagpur मधून उमेदवार असतील, म्हणजे गडकरीच्या उमेदवारीचा पत्ता कटणार नाही हे सर्वात सगळ्या गोष्टी माहीत असताना सुद्धा गडकरींच्या विषयी लोकांच्या मनामध्ये सहानुभूती तयार व्हावी आणि भाजपच्या विषयी राग तयार व्हावा यासाठी हे केलं जातं. मी तुम्हाला एक गंमत सांगू, भाजपमध्ये अशा स्वरूपाचं व्यक्त होण्याची पद्धत नाही आणि भाजपची माणसं भाजप सोडून जाऊ शकत नाहीत, पुन्हा भाजपत यावं लागतं. उदाहरणार्थ कर्नाटकचे येडियुरप्पा, कर्नाटकच्या येडियुरप्पांनी भाजप सोडून वेगळा पक्ष स्थापन केला होता, पण शेवटी पुन्हा ते भाजपत आले. भाजपने त्यांना मुख्यमंत्री केलं सुद्धा, मुख्यमंत्री पदावरून हटवलं सुद्धा, पण येडियुरप्पा आपल्या पूर्ण कारकिर्दीत ते भाजप सोबत राहिले. असं भाजपला सोडून टीका करून परत परत भाजपत येणाऱ्यामध्ये उत्तर प्रदेशचे दिवंगत मुख्यमंत्री कल्याण सिंग पण होते. कल्याण सिंगांनी परत आल्यावर तर माझ्या प्रेतावर भाजपचा झेंडा असावा असं भावनाविवश होऊन सांगितलं होतं. कल्याण सिंगांनी भाजप सोडून जाण्याचा प्रयत्न देखील केला होता. तिसरे नेते आहेत गोपीनाथ मुंडे. गोपीनाथ मुंडेंनी देखील भाजपवर नाराजी व्यक्त करत आपल्या सगळ्या पदाचे राजीनामे दिले होते, पण पुन्हा भाजपच्याच प्लॅटफॉर्मवर सगळे विषय मांडून आपले मुद्दे क्लिअर झाल्याचं सांगत ते पुन्हा भाजपत आले, खासदार झाले, केंद्रीय मंत्री झाले आणि आयुष्याच्या अंतापर्यंत भाजपच्या सोबत राहिले. भाजप सोडणे किंवा भाजपमधल्या विषयावरती बाहेर बोलणे हे भाजपच्या मूळ लोकांना जमत नाही. अगदी तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर ज्यांनी ज्यांनी हे प्रयत्न केले ते अयशस्वी झाले. म्हणजे यशवंत सिन्हा आणि शत्रुघ्न सिन्हा या दोन सिन्हांनी हे प्रयत्न करून बघितले, पण राज्यसभेवर खासदारकी मिळवण्याच्या पलीकडं या दोन्ही सिन्हांना आपल्या राजकीय आयुष्यात काही मिळवता आलेलं नाही. बिचारे नुसत्या खासदारकीवर समाधानी आहेत जे त्यांना भाजप देत होतं. नवज्योत सिंग सिद्धू सारख्या माणसाला पंजाबचा ना मुख्यमंत्री होता आलं ना केंद्रात मंत्री होता आलं, कारण केंद्रात सरकार आलंच नाही आणि तिकडे सुद्धा पंजाबमध्ये यांना मुख्यमंत्री होऊ दिलंच नाही. सिद्धूची अवस्था काय आहे, शत्रुघ्न सिन्हाची अवस्था काय आहे, यशवंत सिन्हांची अवस्था काय आहे, किंवा सुब्रमण्यम स्वामींना काही वेगळं मिळतंय का भाजपच्या विरोधात गेल्यावरती, हे समजून घेणं आवश्यक आहे. जे आपण भाजपच्या विरोधात बोलतात, म्हणजे तुम्हाला उदाहरण सांगतो, उमा भारती गेल्या होत्या. काय झालं उमा भारतींचं? उमा भारतींना पुन्हा भाजपमध्ये यावं लागलं, भाजपकडून उमेदवारी नाही मिळाली तरी म्हणावं लागलं. साध्वी प्रज्ञा सिंग ज्यांनी खासदारकी मिळाल्यावरती जी गोष्ट बोलायला नको ती बोलायला घेतली, त्यांना जाणीव झाली आणि त्यांना माझी चूक समजली आहे हे त्यांनी सांगितलं आणि उमेदवारी नाकारल्यावर सुद्धा त्या गप्प बसल्या.
साध्वी प्रज्ञा सिंग, उमा भारती, कल्याण सिंग, येदियुरप्पा, केशुभाई पटेल, सुब्रमण्यम स्वामी, गोपीनाथ मुंडे अशी असंख्य उदाहरणं आहेत की ज्यांनी भाजपच्या विषयातली आपली नाराजी व्यक्त करताना शब्दांच्या मर्यादा पाळलेल्या आहेत. शत्रुघ्न सिन्हा, यशवंत सिन्हा, नवज्योत सिंग सिद्धू ही उदाहरणं आहेत की यांना काहीही प्राप्त करता आलेलं नाही आहे. भाजपतलं आणखी काही उदाहरणं मी तुम्हाला सांगतो. लालकृष्ण अडवाणी असतील, जेव्हा वयोमान परत्वे नरेंद्र मोदी पुढे आल्यानंतर लालकृष्ण अडवाणी भाजपतून बाजूला झाले, सक्रिय राजकारणातून बाजूला झाले, तेव्हा त्यांनी भाजपवर कधी टीका केली नाही. नरेंद्र भाईने कृपा की असं सद्गदित स्वराने दोन हजार चौदा साली ते बोलले आणि नरेंद्र मोदींच्या डोळ्यात देखील अश्रू आले आणि मोदींनी सांगितलं की नाही नाही मी मला कृपा म्हणू नका, बच्चा कभी माँ पर कृपा करता है असं मोदीही म्हणाले. सुमित्रा महाजन लोकसभेच्या अध्यक्ष होत्या, पुढच्या निवडणुकीत तिकीट नाही मिळालं. आजारीपणामुळे सुषमा स्वराज त्यांनी कधी अशी भूमिका नाही व्यक्त केली. विनोद तावडे महाराष्ट्रातले नेते, त्यांनी कधी अशी भूमिका नाही व्यक्त केली. भाजपमध्ये नाराजी आपापल्या ठिकाणी व्यक्त करायची असते आणि ती व्यक्त होत असते, ती सार्वजनिकरित्या व्यक्त होत नसते, हे लक्षात घ्या. त्यामुळं नितीन गडकरी याच संघाच्या आणि भाजपच्या संस्कारामध्ये वाढलेले आहेत, म्हणून नितीन गडकरी गप्प आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्यावरती प्रत्येक कुत्र्याला थांबून हकलू लागले तर गडकरींचा मार्ग बंद होईल, गडकरींचाच प्रवे प्रवास मंद होईल. तो मंद होऊ नये, बंद होऊ नये यासाठी गडकरी गप्प आहेत. गडकरी त्या सगळ्यांना हवा देण्यासाठी गप्प नाहीत, एवढंच लक्षात घेणं आवश्यक आहे. नमस्कार.